तर लाडक्या गणरायाच्या आगमनाला आता अवघे काही दिवसच शिल्लक राहिलेले आहेत आणि गणेश भक्तांमध्ये गणरायाच्या आगमनाचा उत्साह पाहायला मिळतोय. मुंबईतील लालबाग परळ या परिसरामध्ये अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या बाप्पांचं आगमन हळूहळू पार पडतंय आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये लाडक्या गणेशाचं स्वागत करण्यासाठी तरुण तुर्क आणि म्हातारे अर्क सगळेच उत्साही आहेत आणि सगळ्यांचा आनंद खरं तर द्विगुणित झालेला आहे. गणेशाचं आगमन हे अतिशय शुभ मानलं जातं आणि याच तरुणाईशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे यांनी.
सर्वात मोठ्या उत्सवाचं सुरुवात झालेली आहे. सध्या आपण आलो आहोत लालबाग परळ या ठिकाणी, जिथे बघतोय आपण की आपल्या लाडक्या गणरायाच्या आगमनासाठी तरुण मंडळी जी आहे ती सज्ज झालेली आहे आणि आपल्यासोबत इथे लालबाग परळ ध्वजपथक आहेत, जे मोठ्या उत्साहाने जे आहे ते गणरायाचं स्वागत करतात. आपण सर्वात पहिले सुरुवात महिलांकडनं करणार आहोत. नाव काय तुझं आणि किती वर्ष झाले ढोल पथक मध्ये काम करतेस, वाजवतेस?
माझं नाव ईशा, मला 3 वर्ष झाले मी पथक ढोल वाजवते.
ढोल पथकामध्ये कोणतं वाद्य वाजवतोय?
ढोल.
तुझं नाव सांग. अगदी खूप सुंदर तयार झाली आहे, नाकात नथ आपण बघतोय की कानामध्ये खूपच सुंदर तयार झाली आहे. काय सांगशील की किती वर्ष झालं वाजवते आणि काय वाजवायला आवडतं सर्वाधिक?
मला 3 वर्ष झाले मी ढोल वाजवते आणि खूप खूप जास्त एक्सायटेड असतो गणपतीच्या, म्हणजे हे दिवस 1-2 महिना आधीपासून आम्ही सगळं रेडी होत असतो, खूप आनंद असतो.
काय सांगाल की ढोल पथकामध्ये लाडक्या गणरायाचं आगमन होत असतं, केवढा उत्साह असतो?
पोरांमध्ये खूप उत्साह असतो आणि म्हणजे असे हे असतात ना, एक्सायटेड असतात की बोलतात ना की लालबाग परळ, आणि त्यात आमच्या पथकाचं नाव सुद्धा लालबाग परळ आहे आणि लालबाग म्हणजे वाजवणं म्हणजे गणेश नगरीत वाजवण्यासारखं आहे.
आणि दररोज किती जण म्हणजे गणपतीच्या जे उत्साह असतो त्यावेळेस दररोज हे पथक वाजवलं जातं की आता आगमन आहे आणि विसर्जनाच्या वेळेसच काम करतात?
आपलं फक्त आगमन आहे आणि विसर्जनच्या वेळी असतं. बाकीच्या इतर दिवशी म्हणजे शिवजयंती वगैरे त्याप्रमाणे असतं. बाकीच्या संडे आपली प्रॅक्टिस असते, बस एवढंच.
एक तुमच्या सगळ्यांच्या आवडीचं गणपतीचं एक गाणं एकदा एक मिळून सांगा. आज गणरायाचं आगमन होताना पाहायला मिळेल.
लालबागच्या राजाचं गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
स्वप्नील मोरेसह ज्योत्स्ना गंगणे, जय महाराष्ट्र, मुंबई.